दिवा आणि मुंब्रा स्टेशनच्या दरम्यान भयंकर अपघात झाला. दोन लोकल एकमेकांच्या शेजारून जात असताना दरवाजातील प्रवाशांच्या बॅग एकमेकांना घासल्या आणि प्रवासी खाली पडले. त्यात अनेक प्रवाशांचा मृत्यू झाला. तर हा सगळा अपघात झाल्यानंतर रेल्वे प्रशासन मात्र आता खडबडून जागं झालंय आणि काही नवीन उपाय करणार असल्याचं रेल्वे प्रशासनानं आता जाहीर देखील केलं. मात्र हा आजारापेक्षा उपाय भयंकर अशीच लोकांची भावना आता झालेली आहे. पाहुयात या संदर्भातला एक खास रिपोर्ट. लोकलचा प्रवास की मृत्यूचा घाट? दिवा ते मुंब्रा स्टेशनच्या दरम्यान भीषण अपघात. रेल्वेचा उपाय आणखीन धोकादायक ठरणार. मध्य रेल्वेच्या दिवा आणि मुंब्रा स्टेशनच्या दरम्यान महाभयंकर अपघात झाला, ज्यात अनेक निष्पाप प्रवाशांचा बळी गेलाय. सकाळी प्रचंड गर्दीच्या वेळी ही दुर्घटना घडली आहे. कसाऱ्याहून सीएसएमटीला जाणाऱ्या लोकलमध्ये प्रवासी लटकून प्रवास करत होते. त्याचवेळी सीएसएमटी वरून निघालेली दुसरी लोकल बाजूच्या ट्रॅकवरून विरुद्ध दिशेला जात होती. एक लोकल कसाऱ्याहून सीएसएमटी कडे जात होती, दुसरी लोकल सीएसएमटी कडून कल्याणकडे जात होती. दारात लटकलेल्या प्रवाशांच्या बॅग एकमेकांना घासल्या. दोन्ही लोकलच्या दरवाजात उभे असलेले प्रवासी पडले. दोन्ही लोकलमधील प्रवाशांचा एकमेकांना धक्का लागला. या भयंकर अपघातामध्ये अनेक प्रवाशांचा मृत्यू झालाय. खरं तर मुंबई लोकलचा प्रवास हा रोजच्या रोज जीवघेणा बनत चाललाय. मुंबईकर लोकलनं जीव मुठीत घेऊन प्रवास करतायत. त्यातच आता ही घटना घडल्यानं लोकलच्या प्रवाशांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या संदर्भात रेल्वेच्या प्रशासनानं काही उपाय शोधलेत. त्यातलाच एक उपाय म्हणजे लोकलच्या दरवाजांना ऑटोमॅटिक बंद होणारे दरवाजे लावण्याचा. नवीन लोकल्सना ऑटोमॅटिक डोअर क्लोजर लावणारे. सध्याच्या लोकल्सना देखील ऑटोमॅटिक डोअर लावण्याचा विचार आहे. कल्याण कसाऱ्यापर्यंत तिसरी आणि चौथी लाईन करणार आहे. कुर्ल्यापर्यंत पाचवी आणि सहावी लाईन नियोजित आहे. ठाणे ते सीएसएमटी सहाव्या लाईनपर्यंत अपग्रेड करणार आहे. कार्यालयांच्या वेळा बदलण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
नवीन जे सगळ्या गाड्या येणार आहेत त्या सगळ्या गाड्या ह्या ऑटोमॅटिक डोअर क्लोजरसोबत येणार आहेत. त्याच्यामध्ये ऑलरेडी ज्या 238 AC local Mumbai सबर्बनसाठी घेतल्या जाणार आहेत त्या गाड्या ज्या आहेत त्या ऑटोमॅटिक डोअर फिटमेंटनी येणार आहेत, ऑटोमॅटिक डोअर क्लोजरच्या सिस्टमसोबत येणार आहेत. रेट्रोफिटमेंटच्या माध्यमातून दरवाजे बंद करण्याचा जी सिस्टम आहे ती लावण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
यातला सगळ्यात भयंकर उपाय म्हणजे लोकल्सना ऑटोमॅटिक बंद होणारे दरवाजे लावणं. या संदर्भात राज ठाकरे यांनी रेल्वे प्रशासनाचा खरपूस समाचार घेतलाय. सोबतच लोकल प्रवाशांच्या वेदना देखील राज ठाकरे यांनी मांडलेल्या आहेत.
अहो, कसे माणसं राहतील आतमध्ये, गुदमरून मरतील. किती गर्दी असेल कल्पना आहे का तुम्हाला? म्हणजे त्याची एक जागा बाबा बाहेर पडण्यासाठी पाहिजे, एक जागा आत जाण्यासाठी पाहिजे. काही नाही, जिथनं बाहेर पडतायत तिथनंच आत जातायत. बरं, ज्याला उतरायचंय तोच परत पुढच्या स्टेशनवर जातोय. रेल्वेचा बोजवारा उडालेला आहे, सगळ्या अख्ख्या ट्रॅफिकचा बोजवारा उडालेला आहे. लोकांना चालायला फुटपाथ नाही आहेत, ट्रॅफिकसाठी वाहनांसाठी रस्ते नाही आहेत. कोण येतंय कोण जातंय माहिती नाहीये. नुसते तुम्हाला मेट्रो आणि त्या काय ते तुमचे बाकीच्या सगळ्या सोयी सुविधा करतात ना, ते काय मेट्रो आणि काय करतात ते मोनोरेल, ह्याने प्रश्न नाही सुटणार.
मुंबईतील प्रवाशांची संख्या प्रचंड आहे. गर्दीच्या वेळी तर प्रवाशांना दरवाजात उभं राहण्याशिवाय पर्याय नसतो. त्यातच मधून मधून येणाऱ्या एसी लोकलमुळे नंतरच्या साध्या लोकलवर प्रवाशांचा अतिरिक्त भार पडतो. असं सगळं असताना ऑटोमॅटिक दरवाजे बसवले तर प्रवाशांची काय अवस्था होईल याची कल्पना न केलेलीच बरी. दरवाजात लटकून प्रवास करण्याचं समर्थन करण्याचं कारण नाही, मात्र हा प्रकार थांबवण्यासाठी रेल्वे प्रशासनानं अजून ठोय उपाययोजना करायला हव्यात. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.